दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. तुमचे माझ्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत आहे. तर 9 डिसेंबरपासून अनेकांनी गुरुचरित्राचे पारायण करण्यास सुरुवात केलेली आहे. कुणी स्वामीचरित्र, कुणी तारक मंत्राची सेवा चालू केलेली आहे. अनेक जणांना असा प्रश्न पडलेला आहे की याची सांगता उद्यापन केव्हा करायचे, कसे करायचे, नैवेद्य काय दाखवायचा. तर संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा, कुठेही स्किप करू नका. गुरुचरित्राचे पारायण करताना पहा, तुम्ही 9 डिसेंबरला बसलेले आहात पारायण करायला, तर 7 दिवस पूर्ण झाल्यानंतरच तुम्ही उद्यापन करायचे आहे. याचा अर्थ तुम्ही 16 तारखेला उद्यापन करायचे आहे. हे उद्यापन कोणी करायचे आहे? जे घरी बसले आहेत त्यांच्यासाठी सांगत आहे. जे केंद्रामध्ये बसलेले आहेत त्यांनी केंद्राचे नियम पाळायचे आहेत. केंद्रामध्ये 14 डिसेंबरला दत्त जयंती सायंकाळी साजरी केली जाते. 14 डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे, पण उदय तिथीनुसार 15 डिसेंबरला उपवास करायचा आहे. केंद्रामध्ये दत्त जयंतीच्या दिवशीच तुमचे उद्यापन पूर्ण होईल व तेथेच नैवेद्य वगैरे घेतला जाईल. तर उद्यापन कसे करायचे आहे ते थोडक्यात मी सांगते. तर तुम्हाला संपूर्ण वाचन पूर्ण करायचे आहे. जरी 14 डिसेंबर रोजी जरी दत्त जयंती असली तरी तुमचा 15 डिसेंबर रोजी 44 व 53 अध्याय वाचायचा आहे व उद्यापन दुसऱ्या दिवशी 10:30ची आरती करून 16 डिसेंबर रोजी करायचे आहे. उद्यापन करताना सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला, घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावा, फुले वाहा, पूजा साहित्यांची पूजा करा, पुरणाचा नैवेद्य तयार करा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजी नैवेद्यामध्ये समाविष्ट करा. आता एकूण 5 नैवेद्य तयार करायचे आहे. एक म्हणजे दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या कुलदेवतेसाठी, गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि गायीसाठी. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य गायीला द्या. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्या. आरती करा. शक्य असल्यास एक मेहुणा जोडप्याला किंवा किमान एक सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकाम्या हात पाठवू नये. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंधाक्षता आणि फुले वाहा आणि पूजा हलवा. पूजेचे साहित्याचे विसर्जन. कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घरच्या आजूबाजूला शिंपडा. नारळ फोडून प्रसाद बनवा. सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याचे पाने पाण्यात विसर्जित करा. श्री स्वामी समर्थ, ओम राम चिरंजीव नमः दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा. तर